नमस्कार, श्री Swami समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो आणि दादांनो, margshrish महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. तर यंदा 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती असल्याने भक्त या सोहळ्यासाठी तयारीला लागले आहेत. तर या दिवशी दत्त महाराजांचा पाळणा हा हलवला जातो. भक्तजन हे व्रत पूजापाठ हे करतात. अनेक ठिकाणी मंदिरात महाप्रसादाचे आयोजन देखील करतात. मात्र या दिवशी असा कोणता खास उपाय करायचा आहे किंवा पूजा केल्यामुळे दत्त महाराज हे प्रसन्न होतात, तर तीच संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्त जयंती ही अवघ्या काही दिवसांवरच आली आहे. तर अनेक जण हे पारायणाची तयारी करत आहेत. दत्तभक्तांसाठी हा दिवस म्हणजे खूप मोठा सोहळा आहे. दत्त जयंतीच्या 8 दिवस आधीपासूनच दत्त मंदिर सजावट पूजापाठ करण्यास सुरुवातही झाली आहे. तर भक्तजन हे या काळामध्ये आपल्या मनातील इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी व्रत हे मनापासून करतात. काही जण तर उपाय करतात, तर दत्त महाराजांकडे साकडं देखील घालतात. मात्र हे सर्व करत असताना तुम्ही यंदाच्या दत्त जयंतीला काही खास उपाय केले तर तुमच्या मनातील इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतील. जर तुम्ही हे उपाय पूर्ण श्रद्धेने केले तर दत्त महाराजांची कृपा ही निश्चितच तुमच्यावरती होईल. मित्रांनो, यंदाची दत्त जयंती ही 4 डिसेंबरला आहे. हा दिवस हा अतिशय भाग्याचा दिवस समजला जातोय, कारण या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित वार आहे. या दिवशी भक्त हे मनापासून व्रत करतात. तसेच margshrish महिन्यातील गुरुवारचं महत्त्व देखील अधिकच आहे. या काळामध्ये महालक्ष्मीचे गुरुवार व्रत करण्याची देखील प्रथा आहे. त्यामुळे दत्तगुरूंच्या वारी यंदाची दत्त जयंती आल्याने हा शुभ योग हा तयार होत आहे. तर या दिवशी काही खास उपाय केले तर नशीब हे उजळून जाईल. दत्त महाराज हे तुमच्यावर कृपा करून तुमच्या आयुष्यात धनसंपदा, समृद्धी, सुख सर्व काही देतील. तर ताईंनो, दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान झाल्यानंतर दत्त मंदिरात जा. मंदिरामध्ये जाऊन तिथे गूळ आणि चण्याची डाळ ही अर्पण करा.
काही मंदिरांमध्ये या दिवशी महाप्रसाद बनवला जातो, त्या प्रसादासाठी देखील तुम्ही ही डाळ आणि गूळ देऊ शकता. यामुळे आयुष्यातील तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सर्व अडचणी आहेत त्या अडचणी ह्या दूर होऊ लागतील. जी काही तुमची रखडलेली कामं आहेत तर ती रखडलेली कामं देखील पूर्ण होतील आणि मार्गी लागतील. दत्त जयंतीला व्रत हे करायचं आहे व आपल्या घरात लहान मुलं किंवा विवाहित जोडप्याला जेवायला घालायचं आहे. गोडाचा स्वयंपाक करून त्यांना पोटभर जेवू घालायचं आहे. असं म्हणतात, आपल्या घरी कोणी मन तृप्त मनाने जेवून गेलं तर अन्नधान्याची कधीही कमी भासत नाही. तसेच कुटुंबामध्ये सदैव भरभराटीही होते. म्हणून दत्त जयंतीला तुम्ही कोणत्याही एखाद्या कुत्र्याला तुम्ही दूध किंवा पोळी, बिस्किट असंही काही खाऊ घालू शकता. तसेच गाईला देखील तुम्ही चपाती किंवा पुरणपोळी खाऊ घालायची आहे. कुत्रा आणि गाई हे दोघेही दत्त महाराजांचे वाहन आहेत. महाराजांसोबत आपल्याला कायम गाय आणि श्वान त्यांच्या फोटोत पाहायला मिळतात. तर त्यामुळे या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही आवर्जून त्यांना खाऊ घालायचं आहे. यामुळे dattguru हे प्रसन्न होतील. दत्त जयंतीच्या दिवशी रात्री औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. औदुंबराच्या झाडाची म्हणजे उमराच्या झाडाची पूजाही करायची आहे, कारण या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास हा असतो. त्यामुळे रात्रीच्या वेळी औदुंबराला एक लोटा जल अर्पण करावे. त्यानंतर हार फुले वाहावीत. मग धूप दीप लावून तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. मनात आपली इच्छा बोलून औदुंबराला 7 किंवा 11 प्रदक्षिणा ह्या घालाव्यात. दत्त जयंतीला करता येणारा सर्वात सोपा उपाय म्हणजे मनोभावे पूर्ण श्रद्धेने दत्तगुरूंच्या नामाचे स्मरण करणे. तुम्ही किमान 11 माळा दत्तगुरूंच्या कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. या दिवशी मनामध्ये दिवसभर दत्तगुरूंचे नामस्मरण सुरू ठेवा. दत्त महाराजांची कृपाही तुमच्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. तर ताईंनो आणि दादांनो, असे अगदी साधे सोपे उपाय आहेत ते तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. जर तुम्ही हे साधे सोपे उपाय दत्त जयंतीच्या दिवशी केले तर तुमच्या सर्व मनोकामना आहेत त्या सर्व मनोकामना आहेत त्या दत्तकृपेने या पूर्ण होतील. जर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री Swami समर्थ.